नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Irwin Times आणि आज आपण सखोल विश्लेषण करणार आहोत जत तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निकालाचं. हा निकाल फक्त भाजपच्या विजयाचा नाही, तर संघटनात्मक ताकद विरुद्ध विस्कळीत राजकारण यातील फरक अधोरेखित करणारा आहे. मित्रांनो, भाजपने यावेळी महायुतीतील घटक पक्षांना डावलून एकट्याने निवडणूक लढवली. राष्ट्रवादी, शिवसेना, रिपब्लिकन पक्ष कोणीही सोबत नाही, पण तरीही आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपने जिल्हा परिषद आठ जागा, पंचायत समिती बारा जागा जिंकत एकहाती बहुमत मिळवलं. विधानसभा, नगर परिषद आणि आता जिल्हा परिषद, भाजपने मतदारांच्या मनात एकच संदेश पक्का केला, सत्ता सातत्य. भाजपचा प्रचार तीन मुद्द्यांवर ठाम होता: विकास कामांची साखळी, मजबूत कार्यकर्त्यांचं जाळं आणि स्थानिक प्रश्नांवर ठोस पकड. याच रणनीतीमुळे काँग्रेसचे बालेकिल्ले मानले जाणारे उमदी, मुचंडी, शेगाव, डफळापूर, बिळूर या सर्व ठिकाणी भाजपचं कमळ फुललं. जत पंचायत समितीचा निकाल हा भाजपच्या संघटनात्मक ताकदीचा बोलका पुरावा ठरतो. दुसरीकडे काँग्रेस आणि दोन्ही राष्ट्रवादीकडे नेतृत्व होतं, पण दिशा नव्हती. जत तालुक्याचं विभाजन, सहा टीएमसी पाणी, विस्तारित म्हैसाळ योजना, ग्रामीण भागात भाजपने नेमका काय विकास केला, हे मुद्दे प्रभावीपणे मांडण्यात आघाडी अपयशी ठरली. महाविकास आघाडी झाली खरी, पण मतपेटीपर्यंत पोहोचताना ती ढिली पडली. मित्रांनो, काँग्रेस नेते विक्रम सावंत आणि माजी आमदार विलासराव जगताप यांच्यातील विसंवादाचा थेट फटका आघाडीला बसला. दरिबडमध्ये राष्ट्रवादीची फूट, बिळूरमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी स्वतंत्र लढले. बनाळी संखमध्ये शिवसेनेची मते भाजपसाठी फायद्याची ठरली. परिणामी आघाडीने स्वतःच लढत कठीण करून घेतली. काँग्रेसने उमदी, मुचंडी, बनाळी, शेगाव, डफळापूर, बिळूर या गटांत निवडणूक लढवली, पण बनाळी वगळता कुठेही ठोस झुंज देता आली नाही. आता प्रश्न असा आहे, विक्रम सावंत हे आव्हान कसं पेलणार? पुढील संघटनात्मक गणितं कशी आखणार? हा निकाल काँग्रेससाठी गंभीर इशारा आहे. भाजपकडे पंचायत समितीत बारा जागा, म्हणजे सभापतीपदावर भाजपचाच हक्क. कुंभारीतून दुसऱ्यांदा निवडून आलेल्या अर्चना पाटील यांचं नाव सध्या चर्चेत आहे. मात्र शेवटी निर्णय आमदार गोपीचंद पडळकरच घेतील. थोडक्यात राजकीय बलाबल. गतवेळचे बलाबल: जिल्हा परिषद भाजप सहा, काँग्रेस तीन. पंचायत समिती भाजप नऊ, काँग्रेस सात. सध्याचे बलाबल: जिल्हा परिषद भाजप आठ, काँग्रेस शून्य. पंचायत समिती भाजप बारा, काँग्रेस चार. फरक स्पष्ट आहे. हा निकाल म्हणजे भाजपसाठी विश्वासाचा कौल, काँग्रेस व राष्ट्रवादीसाठी राजकीय आत्मपरीक्षणाची वेळ. संघटनात्मक ताकद असेल तर एकाकी लढूनही सत्ता मिळवता येते, हे जत तालुक्याने पुन्हा एकदा दाखवून दिलं आहे.
तुमचं मत काय? हा विजय फक्त संघटनात्मक आहे की विरोधकांच्या चुका जास्त ठळक? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच सखोल राजकीय विश्लेषणासाठी Irwin Times सोबत रहा.